नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नाशिक दिंडोरी जवळील kranji हे गावामधील श्री दत्त मंदिर कर्दम आश्रम येथील दर्शन घेणार आहोत. श्री दत्तात्रेय यांचे आजोळ व कर्दम ऋषी यांचे आश्रम त्रेतायुगात मार्गशीर्ष पौर्णिमेच्या भर मध्यार्थी महर्षी अत्री आणि महापतिव्रता सावीस अनुसया यांचे सुपुत्र रूपाने भगवान दत्तात्रेय यांनी अवतार धारण केला. साक्षात लक्ष्मी मातेचे पुत्र असलेल्या कर्दम मुनी आणि देवहूती यांच्या सुकन्या म्हणजे महर्षी अत्र्यांची पत्नी महासाध्वी माता अनुसया. अत्रे मुनींची ज्ञान, तप, सामर्थ्य
आणि वैराग्य पाहून
कर्दम मुनी यांच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी आपल्या अनुसया या सौंदर्यवती सुशील कन्येचा अत्रे मुनींशी विवाह लावून दिला. अनुसया म्हणजे अनुसयारहित अशा या महान सती श्री अनुसयाचे माहेर म्हणजे श्री दत्तप्रभूंचे आजोळ दिंडोरी तालुक्यात kranji हे गाव. kranji गावात श्री दत्त मंदिरामध्ये प्रभूंची असलेली मूर्ती अन्यत्र कोठेही पाहण्यास मिळत नाही.
पद्मा अवस्थेत
संपूर्ण भारतात फक्त येथेच बघण्यास मिळते. प्रत्यक्ष गंगामाईने दत्तप्रभूंची ही मूर्ती येथे तप केलेल्या श्री शिवदयाल स्वामींना प्रसाद स्वरूपात दिलेली आहे.
मंदिरात असलेल्या
देवघरात पांढरी शुभ्र असलेली 21 इंच मूर्ती विलोभनीय दिसते. या ठिकाणी आरतीची वेळ दुपारी 12 वाजेला असते. या प्रसंगी
आम्ही तेथे उपस्थित होतो.
श्री रामचंद्र स्वामी महाराजांची
जिवंत समाधी येथे आहे. त्यावर त्यांची मूर्ती अतिशय जिवंत स्वरूपात दिसते.
श्री शिवदयाल स्वामी
यांनी तपश्चर्या करून गंगा मातेला प्रसन्न केले आणि येथे गंगा माता अवतरली. त्या गंगा मातेचे हे मंदिर, या गंगा मातेने श्री दत्तांची ही मूर्ती शिवदयाल स्वामींना दिली असे म्हटले जाते. मंदिर परिसरात श्री सुभाष गिरीजी महाराज यांची जिवंत समाधी घेतलेली असून यांची जिवंत स्वरूपाची मूर्ती येथे आहे असे वाटते. मठाचे संस्थापक शिवदयाल स्वामी यांचा कार्यकाल 1827 मधला असून त्यांनी 41 वर्ष मौन व्रत तपश्चर्या करून गंगा मातेला प्रसन्न केले. शिवदयाल महाराज यांनी येथे जिवंत समाधी या स्थळावर घेतली असून त्यावर शिवलिंग आणि नंदी आपणास बघावयास मिळतो. या ठिकाणी येऊन आपले मन प्रसन्न होते. श्री दत्तप्रभूंचे देवस्थान अत्यंत जागृत असून येथे जो चमत्कार घडला आहे तो आपण येथील भक्तांकडून जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव आनंदा गोविंदा का पारधी. मी इथे जवळजवळ म्हणजे कर्दम आश्रमात जवळजवळ 20 वर्षापासून इथे शाळेवर सेवा करतोय किंवा देवस्थानची सेवा करू राहिलो. तर हे देवस्थान फार पूर्वीचं आहे. म्हणजे कर्दम आश्रम, कर्दम जे ऋषी होते त्या ऋषींचे हे आश्रम आहे आणि ती परंपरा आपल्या शिवदयाळ स्वामी महाराज इथे आल्यानंतर चालू झालेलं आहे. कारण शिवदयाळ स्वामी महाराजांना इथे आल्यानंतर त्यांनी इथे एक वडाचं झाड होतं, आज ते नाही आहे, पण आज त्याच्या जागी दुसरं झाड आहे, म्हणजे शेजारी. ते झाड कालांतराने काही कारणानिमित्त ते पेटल्या गेल्यामुळे आज ते झाड नाही, पण मग त्या झाडाच्या ठिकाणी आज नवीन मंदिर बांधू राहिले दत्त बाबांसाठी. तर मग त्या दादावरती शिवदयाळ स्वामींनी बरेच वर्षे तप केल्यानंतर त्यांना गंगामाई इथे प्रसन्न झाली. गंगामाई म्हणजे कोणती? काशीची गंगाजी. हां, जी आज जे आपण गंगा बघतो इथे छोटीशी जी आपण विहीर म्हणतो, ती विहीर एक छोटीशी ती गंगा आहे. तर ती गंगामाई शिवदयाळ स्वामींना इथे प्रसन्न झाल्यानंतर ती त्यांना इथे दत्त स्वरूपात एक पद्मासन स्थित मूर्ती म्हणून गंगामाईने भेट दिलेली आहे, म्हणजे प्रसाद रूपाने त्यांना ती मिळालेली आहे. तर तेव्हापासून इथे दत्त गुरूंची म्हणजे दत्त महाराजांची सेवा इथे ते शिवदयाळ स्वामी महाराज करतायत. तर त्यांनी त्यांच्यानंतर म्हणजे इथे जे येणारे साधू किंवा महाराज हे कोणी आणून ठेवलेली किंवा बसवलेली किंवा कुणाला गादी सोपून दिलेली नाही, तर ते भगवंताच्या कृपेने ज्याची इच्छा असेल त्या इच्छेप्रमाणे ते इथे येऊन वास्तव्य करतात. म्हणजे ती भगवंताची गुरु परंपराच आहे.
इथे कुणी कुणाला शिष्य बनवत नाही वगैरे काय नाही. ते भगवंताच्या लीलेने, भगवंताच्या कृपेने जेही महाराज येतात ते इथे वास्तव्य करतात आणि ते सेवा करतात इथे. तर पहिले सुरुवातीला शिवदयाळ स्वामी महाराज इथे आले, त्यानंतर रामचंद्र महाराज येऊन गेले, त्याच्यानंतर मुकुंद बाबा, मुकुंद महाराज म्हणजे मुकुंद महाराज इथे त्यांचं वास्तव्य झालं. त्यांच्यानंतर हरिगिरीजी महाराज आणि ब्रह्मचारी म्हणजे हरिगिरीजी महाराज जे ब्रह्मचारी त्यांचं वास्तव्य इथे झालं. त्यांच्यानंतर जोशी बाबा, ज्यांना आज आम्ही जोशी बाबा म्हणतो, ते असं भास्करानंद ब्रह्मचारी जोशी बाबा महाराज. आणि त्यांच्यानंतर जे शिवदयाळ स्वामी आपले सुभाषगिरी महाराज, म्हणजे त्यांचं सुरुवातीचं नाव सुभाषगिरी महाराज होतं, पण कालांतराने त्यांना शिवदास गिरी महाराज असं म्हटलं जातं. आजही त्यांची समाधी आपल्या मंदिराच्या समोर भगवा वस्त्रामध्ये स्थापन केलेली आहे. तर त्या महाराजांनी जी निर्मिती केली हे मंदिराची, त्या सुभाष महाराज जे आहेत त्या सुभाष महाराजांनीच ही सगळी मंदिराचे विकास, परिसराचा सगळा विकास घडवून आणलेला आहे. त्यांनी आपल्या गरीब मुलांसाठी शाळा ओपन केलेल्या आहेत. गायींचा आमच्या इथे मोठा गोठा पण आहे, तिथे 50, 60, 70 अशा गायी पण असतात. सगळ्या भाकड गायी आहेत, ज्यांना कोणी सांभाळत नाही अशा त्या गायी देवस्थानच्या पूर्वीपासूनच्या आहेत. आणि हिचं खास वैशिष्ट्य असं आहे का इथे येणारा जोही पेशंट असेल किंवा जी मनोकामना असेल माणसामध्ये, तर त्याची मनोकामना इथे 1.25 महिन्यात किंवा 5 गुरुवारच्या खिटी केल्यानंतर किंवा 5 पौर्णिमांच्या इथे येऊन आरतीला दर्शन घेतल्यानंतर किंवा गंगामाईचे तीर्थाने आंघोळ केल्यानंतर ती पूर्ण होते. अशी इथली फार मोठी आख्यायिका आहे आणि आमच्या डोळ्यासमोर या सगळ्या घटना घडलेल्या आहेत आणि आम्ही आमच्या डोळ्यासमोर हा चमत्कार बघतो आहे इतक्या वर्षापासून. तर आता मी जर त्याचं एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर माझ्यासमोर जी बाई बसलेली आहे तिचं नाव छबाबाई आहे. तर ही छबाबाई 25 वर्षापासनं इकडे इकडे, तर ही छबाबाई आहे, ही 25 वर्षापासनं आजारी होती. आजारी होती म्हणजे ती अशी आजारी होती का 2002 साली ती आजारी पडल्यानंतर तिच्या नवऱ्याने तिला टाकून दिलं, तिला सांभाळलं नाही कोणी. पण ती गावभर हिंडायची, गावभर वेडे वाकडे कपडे घालायची, तशी राहायची. पण एक वर्ष झालं, आज तिला इथे आणून एक वर्ष झाले. एका महिन्यात इथे राहिल्यानंतर, इथे वास्तव्य केल्यानंतर भगवंताने तिचं सगळं येडपण दूर करून टाकलं आणि आज ती आज आपल्यासारखी व्यवस्थित आहे, व्यवस्थित कपडे घालते, स्वतःचा स्वयंपाक बनवून खाते. तर आम्हाला याच्यामध्येच भगवंताने दर्शन दिलं, असं आमचं जीवन पण सार्थक झालं असं वाटतंय. तर ही म्हणजे एक प्रकारची देवाची लीलाच आहे, आज आमच्याला डोळ्यासमोर दिसते.
की जो आम्हाला साक्षात्कार घडल्यासारखा वाटतोय. तर याच्या पलीकडचं दुसरं साक्षात उदाहरण आमच्या पुढे तर कोणी दिसत नाही. तर पण येणारे सगळे भाविक सगळे बरे होऊनच, व्यवस्थित होऊनच घरी परत जातात. इथे कोणी धागा दोरा देत नाही किंवा कोणत्याही प्रकारचं रक्षा कुणी देत नाही. इथे येऊन सेवा करणे, भगवंताची सेवा करणे, नित्यनियमाने आरती करणे, रोज आंघोळ करणे, गंगामाईचं तीर्थ घेणे, हेच फार महत्त्वाचं इथलं आहे. याच्यानंतर सगळे आपली जी मनोकामना असेल ती पूर्ण होते. असा हा इथला दत्त भगवंताचा महिमा आहे. बरं, एक पाऊल मंदिराकडे हे चॅनलवाल्यांनी आमच्या इथे येऊन दत्त भगवंताच्या ठिकाणी आमची मुलाखत घेऊन त्यांना आम्ही थोडकी मोडकी जी सेवा दिली किंवा जी माहिती दिली ती माहिती अति सुंदर आहे. तरी त्यांच्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करावं अशी विनंती करतो मी. आणि ज्यांना ज्यांना माहिती होईल त्यांनी त्यांनी इथे येऊन भगवंताचं महाप्रसादाचा पण लाभ घ्यावा आणि दर्शन करावं ही विनंती आहे.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका.